नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी केरन मार्गदर्शक वैभव हिरवे. आज आपण व्हिडिओमध्ये जो प्लॉट पाहत आहे हा साधी सोनाका जातीचा द्राक्षाचा प्लॉट आहे. या प्लॉटला 23 वर्ष पूर्ण झालेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता खोडाची जाडी किती आहे. 2016मध्ये हा प्लॉट आपल्याला काढून टाकायचा होता. त्याला कारण असं होतं की या प्लॉटला द्राक्षच येत नव्हते आणि ती बाग एकसारखी फुटत नव्हती. केरन टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर म्हणजे 2016 नंतर ह्या प्लॉटला, ह्या बागेला नवसंजीवनी मिळाल्यासारखं झालं. म्हणजे काय, ही बाग परत नव्यासारखी चालू झाली. आपण या ठिकाणी पाहू शकता की खोडाची साईज कशी आहे आणि वर झाडावरती माल कसा लागला त्या ठिकाणी. म्हणजे ज्या प्लॉटला माल येत नव्हता त्याला परत पाहिल्यासारखी चालू झाली. केरन टेक्नॉलॉजीमुळे फायदे असे झाले की मातीमध्ये जे पण काही सगळे अन्न घटक पडून होते, बॉसी टेक्नॉलॉजी आपण ड्रीपमधून दिली, त्याच्यामुळं ऑक्टोबर छाटणी केल्यानंतर बाग एकसारखी फुटली. एकसारखी फुटल्यानंतर घड एकसारखे बाहेर आले आणि घडाची जी आपल्याला नैसर्गिक थिनिंग जी पाहिजे होती ही त्या ठिकाणी आपल्याला चांगली मिळाली. वेगवेगळ्या स्टेजला आपण द्राक्ष पिकासाठी केरन टेक्नॉलॉजी या ठिकाणी वापरलेली आहे. मागच्या वर्षी अर्धा एकर क्षेत्रामधून आपल्याला या प्लॉटमधून साधारणतः 15 टन माल या प्लॉटमधून निघाला होता आणि यावर्षी पण तेवढाच माल निघन. 2016 पासून ते आत्तापर्यंत या प्लॉटने आपल्याला म्हणजे अर्धा एकर क्षेत्रामधून जो बाग काढायचा होता त्या प्लॉटने आपल्याला जवळपास 40 लाख रुपयाचं उत्पादन या ठिकाणी मिळवून दिलं आहे. म्हणजे केरन टेक्नॉलॉजी ही शेतकऱ्यासाठी जबरदस्त असं मोठ्या लेवलला काम करत आहे. हे होत असताना जे काही रासायनिक खताचा जो काही खर्च होता आमचा, हा खर्चसुद्धा जवळपास 30 ते 40% कमी झाला. आणि द्राक्षाची काय क्वालिटी आहे, ही जी खाण्यायोग्य द्राक्ष आहेत, कमीत कमी स्टेरॉइडमध्ये उच्च प्रतीच्या क्वालिटीची द्राक्ष या ठिकाणी आम्हाला मिळाली. त्याच्यामुळे मार्केटमध्ये इतरांपेक्षा 2 ते 5 रुपयाने आमची द्राक्ष ही जास्त रेटने विकले जातात. Thank you.